Kalam 302. लेखक सचिन मोहन चोभे. वाघ, आत ये, आत ये. काय झाले वैतागायला? इन्स्पेक्टर किशोर पाटील यांचा तो भारदस्त आणि आदेशवजा आवाज होता. ये ये, अरे का उगीच त्रागा करतोय हा? सांग नेमकं काय झालंय ते. पाटील साहेबांनी आस्थेनं विचारलं. पाटील साहेब टेबलवरील टपाल हातावेगळे करीत होते. SP office आणि उपविभागीय अधिकारी यांच्याकडील काही पत्र आणि इतर काही कागद ते चाळत होते. इतक्यात कॉन्फिडेन्शियल असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं पाकिट त्यांनी पाहिलं. पाकिट खूप मोठं नव्हतं, 4-5 पानांचं असेल, पण कॉन्फिडेन्शियल हा शब्द मोडक्या तोडक्या इंग्रजीत लिहिलेला पाहून त्यांची उत्सुकता ताणली गेली. 15 मिनिटं झाली तरी आपले साहेब काय इतकं मन लावून वाचत आहेत हे समजत नसल्यामुळं फौजदार वाघ चुळबुळ करत उभे होते. वाघ काय म्हणताय? गंभीर आवाजात इन्स्पेक्टर पाटील साहेब बोलले. साहेबांचा बदललेला टोन लक्षात घेऊन मग फौजदार वाघ सावरून बसले. अशा वेळी साहेबांचं फक्त ऐकायचं असतं हा शिरस्ता मागच्या 8-9 महिन्यात त्यांच्यासह सगळ्याच पोलिसांना अंगवळणी पडला होता. त्या सायखेल गावच्या केसचं काय झालं? पाटील साहेबांनी प्रश्न केला. कोणती केस? ती पत्त्यावाल्यांची का? जामीन मिळालाय त्यांना. आपण तो अड्डा नाही पुन्हा चालू. मी खबरांकडून माहिती घेतली की. फौजदार वाघांनी अपडेट्स दिल्या. अहो त्यो नाही का मच्छिंद्र म्हस्के नावाचा एक पोऱ्या डोक्याला मार लागून गेला होता. पाटील साहेबांनी आठवण करून देत सांगितलं. हा हा, त्यो काय दवाखान्यात ऍडमिट केला होता की त्याला, मग तिथंच गेला. ते अकस्मात मृत्यूची नोंद केली की. का, काय झालं त्याचं? एक पत्र आलंय, काहीतरी वेगळा प्रकार वाटतोय. सालेन नाव नाही लिहिलं पत्रात, पण त्याचा मृत्यू काहीतरी वेगळ्या कारणाने झालंय असं म्हटलंय. तुम्ही गेला होता ना चौकशीला? पाटील साहेबांनी विचारलं. होय साहेब, मी आणि हवालदार गवळी गेलो होतो. त्यांचंच बीट आहे ना ते गाव. फौजदार वाघांनी माहिती दिली. बरं बोलवा बरं जरा गवळींना, आहेत ना बाहेर? पाटील साहेबांनी आदेश सोडला. मग झटक्यात आदेशाची तामील बजावण्यासाठी फौजदार वाघ बाहेर.
Sample complete. Ready to continue?